आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणलं तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत बाळूमामाच्या मेंढ्या पाहायला. चला आपण ब्लॉग कंटिन्यू घेऊया पूर्ण व्हिडिओ. आता आम्ही घरून निघलोत बघा, आम्ही तलवाड्यातून निघलोत. आता आम्हाला जायचं चोपड्याच्या वाडीला. आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. आता चाललो पुढे. हे आमचे मंडळी, लेकरं, घरचे, मी. व्हिडिओ मोठा होईल म्हणून थोड्यातून कट करत आहोत. आता आम्ही आलो बाळूमामाच्या मेंढ्या पाहायला. बघा, ह्या मकामध्ये तिकडे चरत आहेत बाळूमामाच्या मेंढ्या. आम्ही तिकडे चाललो आहोत आता. आणि बाळूमामाच्या मेंढीच्या कानामध्ये काहीतरी नवस बोलत आहेत आजी. नवस बोलल्यानंतर पूर्ण होतो असं म्हणतात.
ह्या त्याला पुढे राहणार झाले की पण.
हे पहा बाळूमामाच्या मेंढ्या, बघा कशा चालल्यात रानातून. आता मेंढ्या पाहिल्यानंतर आम्ही त्यांच्या पालखीचे वारतीच्या ठिकाणी जाणार आहोत. आणि आता इथं थोडंसं चाकरी करायचे असं म्हणतात, म्हणून चाकरी करण्यासाठी आपण थोडं पुढं जाऊया. व्हिडिओ फास्ट झाला का? हे पहा कशा चालतात मग काय. पहा किती छान मेंढ्या आहेत. मेंढ्या चरत आहेत. <coughs> आता हे पायल पण काहीतरी मेंढीच्या कानामध्ये बोलत आहे, काहीतरी नवस बोलते. हे आम्ही बाळूमामाच्या आरतीच्या व पालखीच्या ठिकाणी आलो आहोत. हे बघा, आता इथं संध्याकाळी फराळाचं चालू आहे. आता 4 वाजले आहेत तरी एवढं ऊन आहे. आता आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि चोपड्याची वाडी सुर्डी फाट्यापासून 1 ते 2 किलोमीटर आहे. तुम्ही नक्की या दर्शनाला. 2-4 दिवस आहेत तिथे, मग तिथून पुढे जातात. हे पहा आता
नाही आलं.
हे पहा, हे बघा बाळूमामाची पालखी व 4 ते 5 दिवस एक एका गावामध्ये राहतात. आता आम्ही दर्शन घेऊन लगेच निघणार आहोत इथून.
पोरगी आहे ए बाबा, तिला आण उचलून, तिला आण उचलून. फोटो घ्या एक.
चला तर मग आता भेटू या नंतरच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नक्की या दर्शनाला मित्रांनो.
पाणी दि बरं काय ह्याच्यात थोडं बाटलीत.
धन्यवाद.